नववर्ष नवा संकल्प, कसा असेल राजकीय संघर्ष? सात पक्ष सात शहराध्यक्ष, खुली चर्चा तीही निष्पक्ष. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. या नववर्षातल्या नवीन संकल्पनांच्या माध्यमातून प्रत्येक शहराध्यक्षाची आपल्या पक्षासंदर्भामध्ये काय आखणी आहे, कशी रणनीती आहे याचाच कानोसा घेण्याचा हा कार्यक्रम. आणि अर्थात या कार्यक्रमाच्या शेवटच्या भागात आज आपल्या सोबत आहेत पुण्याचे राष्ट्रवादीचे Sharad Pawar गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप. जगताप साहेब, आपलं सरकारनामामध्ये हार्दिक स्वागत आणि नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार नमस्कार नमस्कार. तुम्हाला सुद्धा आणि दर्शकांना सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा.
खरं म्हणजे नववर्ष नवा संकल्प आहे, नव्यानं येऊ घातलेल्या निवडणुका देखील आहेत, तुमच्या पुढे नवं आव्हान देखील आहे आणि हे आव्हान पेलण्याची जबाबदारी आज स्वतः साहेबांनी तुमच्या खांद्यावर दिलेली आहे शहराध्यक्ष या नात्यानं. सो पहिल्यांदा आपण सुरुवातच आगामी निवडणूक म्हणजे येणारी पहिली जी आहे लोकसभा त्या संदर्भातच चर्चा करूयात. खरं तर एकोणीसशे नव्याण्णव साली म्हणजे आपली स्थापना पक्षाची आणि तेव्हापासून पाहिलं तर वीस वर्षांचा कालखंड, पाच सार्वत्रिक निवडणुका होऊन गेल्या. पण या वीस वर्षांमध्ये म्हणजे या पाच निवडणुकांमध्ये एकही खासदार राष्ट्रवादीचा आपल्याला देता आला नाही. अर्थात ती महाविकास आघाडी किंवा त्याच्या आधी देखील काँग्रेसबरोबर तुमची आघाडी होती, जागा वाटपाचं सूत्र वगैरे, पण पारंपरिक लढत भाजप आणि काँग्रेसच झालेली आहे. पण कधीतरी राष्ट्रवादीचा खासदार पुण्याला लाभला पाहिजे आणि ही इच्छा स्वतः शहराध्यक्षांची असणारच, कारण की ते देखील इच्छुक होतेच, म्हणजे तुम्ही देखील इच्छुक होतात पोटनिवडणुकीला आणि आता देखील आहात. काय सांगता येईल त्या दृष्टिकोनातून?
एक तर मुळात तर आपण जी या निवडणुकीची चर्चा केली ती गोष्ट खरी आहे. महाराष्ट्राच्या आणि देशाच्या किंबहुना पुणेकरांच्या आयुष्यातली ही पहिली इतकी निवडणूक मांदियाळी आहे की एकूण पुढच्या तेरा महिन्यात म्हणजे आजपासून पुढच्या फेब्रुवारीपर्यंत तीन निवडणुका होणार आहेत. याच्या अगोदर लोकसभा झाली की सहा महिन्याच्या गॅपने विधानसभा, विधानसभेनंतर तब्बल अडीच वर्षांनी महानगरपालिका आणि पुन्हा त्याच्यानंतर दोन सव्वा दोन वर्षाच्या गॅपने लोकसभेच्या निवडणुका व्हायच्या. आता यावेळेस या एप्रिल मेला लोकसभा, सप्टेंबर ऑक्टोबरला विधानसभा, पुढच्या वर्षी भाजपवाल्यांच्या मनात आलं तर जानेवारी फेब्रुवारीमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका ह्या येणार आहेत. याचा अर्थ अर्थ प्रत्येक पक्षाचा शहराध्यक्ष, त्यांचे कार्यकर्ते, कार्यकारिणी, विधानसभेचे, लोकसभेचे, महानगरपालिकेचे इच्छुक यांच्या दृष्टीने खूप संघर्षाचा, प्रयत्नाचा, चिकाटीचा हा काळ आहे. अर्थात तो माझ्यासाठी सुद्धा आहे. एक आपण सांगितल्याप्रमाणे दहा जून एकोणीसशे नव्याण्णवला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची निर्मिती झाल्यानंतरचा आमचा तब्बल साडेचोवीस वर्षाचा प्रवास आहे. खास करून मागचे सहा महिने हे खूप वेगळ्या नाही का संघर्षाचे आहेत, ज्याच्यामध्ये आदरणीय पवारसाहेब वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी लढतायत. हा या देशातला एक वेगळा विक्रम आहे की एखादा योद्धा, राजकारणातला योद्धा वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षीसुद्धा लढण्याची ताकद दाखवतो आणि शून्यातून पुन्हा विश्व निर्माण करण्याची तयारी दाखवतो. त्यांचंच नाव आदरणीय शरदचंद्रजी पवार आहे. आणि मला या गोष्टीचा अभिमान आहे की मी एका अशा नेत्याच्या हाताखाली कामकाज करतोय की ज्यांना गमवायची काहीच भीती नाही, पण कर्तृत्व करून दाखवण्याची नक्की चिकाटी आहे किंवा तसा इरादा नक्की आहे, अशा प्रकारचा आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या ह्या तिन्ही निवडणुकांमध्ये निश्चित दैदिप्यमान यश मिळवण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. आपण उल्लेख केल्याप्रमाणे नव्याण्णवला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या निर्मितीनंतर दोन वेगवेगळे पक्ष पुण्यात लढलो, ज्याच्यामध्ये काँग्रेस पण होती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पण होती, ज्यांचे दोन्ही उमेदवार एकमेकाच्या समोर उभे राहिले भाजपच्या विरोधात. आणि त्यावेळेस सात हजारचा फरक हा स्वर्गीय विठ्ठलरावजी तुपे पाटील, जे त्यावेळेस जे काँग्रेसचे एक्झिस्टिंग खासदार होते आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला होता आणि त्यांच्या विरोधात काँग्रेसचे मोहनजी जोशी हे लढले. त्यांच्या दोघांच्या मतामध्ये सात हजारचा फरक असल्यामुळं ती जागा दोन नव्याण्णव नंतर चारला, नऊला, चौदाला, एकोणीसला काँग्रेसकडे गेली. अर्थात चौदाला आणि एकोणीसला काँग्रेसचा पराभव झालेला आहे. मधल्या काळात ज्यावेळेस आम्ही एकत्र होतो, आमच्या पार्टीमधला काही गट पलीकडे गेला नव्हता, तोपर्यंत ही जागा राष्ट्रवादी लढवेल अशा प्रकारची परिस्थिती होती. पण आता अलीकडच्या काळामध्ये आदरणीय पवार साहेबांनी इंडिया अलायन्सला किंवा महाविकास आघाडीला खूप मोठं प्राधान्य दिलेलं आहे. आणि माझ्या दृष्टीने सुद्धा माझ्यासारखा एक कार्यकर्ता एका एका वेगळ्या फेजमधून जातोय. एक तर साहेबांच्या पार्टीचं एकूणच पुढचं जे काय मार्गक्रमण आहे ते दैदिप्यमान असावं, हा एक पहिला भाग. साहेब हे ह्या महाविकास आघाडीचे इंडिया अलायन्सचे एक प्रमुख आधार आहेत, त्याच्यामुळं त्यांच्या ते आधार असणारी इंडिया अलायन्स किंवा महाविकास आघाडी ही कुठेही एकमेकामध्ये संघर्ष करणारी किंवा एकमेकामध्ये भांडणारी आघाडी असं चित्र जाऊ नये म्हणून आदरणीय पवारसाहेब लोकसभेच्या संदर्भात जो निर्णय घेतील तो मान्य करून आपण पुढे जाऊ, अशा प्रकारची मानसिकता मी अलीकडच्या काळात ठेवलेली आहे.
नक्कीच, म्हणजे एकंदरीत लोकसभेची स्पष्ट भूमिकाच तुम्ही आता या ठिकाणी मांडली. आपण विधानसभेकडे समजा गेलो आता ज्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये येऊ घातलेल्या आहेत असं आपण समजूयात, तर त्याचं जर चित्र आपण पुन्हा आपण नव्याण्णव पासून पाहिलं तर आपण नव्याण्णवला तर आपल्याला काही म्हणजे आपण नुकतीच पक्षाची स्थापना झाली होती. दोन हजार चार मध्ये मात्र हवेलीतून विलास लांडे, भवानी पेठेतून कमल ढोले पाटील.
करेक्ट.
दोन हजार नऊला आपण जर पाहिलं तर बापूसाहेब पठारे आले होते आणि दोन हजार चौदाला तर पुन्हा एकदा कोणीच आमदार आलं नाही निवडून. पण दोन हजार एकोणीसला वडगाव शेरीतून सुनील टिंगरे आणि हडपसरमधून चेतन तुपे, म्हणजे अशी आपली आत्ताची आमदार म्हणून निवडून आलेली संख्या आहे. आत्ताची परिस्थिती मात्र वेगळी आहे. आता पुन्हा एकदा एक महाविकास आघाडी म्हणून तुम्ही सगळे एकत्र आलेला आहात आणि या पुणे शहरातले सहा आणि दोन अशा आठ हजार आपण विधानसभा मतदारसंघ पाहिले तर त्यात राष्ट्रवादी Sharad Pawar गटाच्या दृष्टिकोनातून हे किती महत्वाचे असतील आणि किती जास्तीत जास्त जागा आणण्याचा प्रयत्न?
नाही का, महाविकास आघाडीमध्ये आम्ही लढणार आहोत, ती लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल, याच्यामध्ये कुठेही आम्ही वेगळे लढणार असल्या प्रकारची शून्य टक्के सुद्धा शक्यता नाही, असं होणार सुद्धा नाही. ज्या चार जागा आम्ही दोन हजार एकोणीसला लढलो होतो त्याच्यामध्ये हडपसर असेल, वडगाव शेरी असेल, खडकवासला असेल आणि पर्वती असेल, या चारही जागा आम्हीच लढू, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल होणार नाही. आत्तापर्यंतचा महाविकास आघाडीचा किंवा इंडिया अलायन्सचा हा कायम ट्रेंड राहिलेला आहे किंवा हा कायम पायंडा राहिलेला आहे किंवा ही कायम प्रथा राहिलेली आहे की ज्याच्यामध्ये ज्या पूर्वीच्या जागा पार्टीने लढवल्या, जिंकल्यात किंवा पराभूत झाल्यात त्या जागा ह्या त्याच पार्टीला जाव्यात किंवा ते तीच पार्टी लढेल. त्याच्यामुळे एकोणीसला जे काय आमच्याकडे मतदारसंघ होते तेच चोवीसला आम्ही लढणार आहोत. हडपसर आम्ही लढत आहोत, वडगाव शेरी आम्ही लढत आहोत, पर्वती आम्ही लढत आहोत आणि खडकवासला आम्ही लढत आहोत. त्याच्या हो, प्रशांत जगताप नक्की लढेल.
प्रशांत जगताप सुद्धा लढत आहेत.
हडपसरमधून माझी तयारी आहे. अर्थात ती सुद्धा आदरणीय पवार साहेबांच्या आदेशानंतर, म्हणजे साहेबांनी मला त्या संदर्भात काम करायला सुरुवात करायला सांगितलेलं आहे. मी मूळ हडपसरचा असल्यामुळं मला त्याच्यामध्ये काय अडचण वाटत नाही, पण पार्टी उमेदवारीच्या संदर्भात जो निर्णय घेईल तो मला मान्य राहील. पण मी हडपसरमध्ये निवडणूक लढवण्याची पूर्ण तयारी केली आणि मला खात्री आहे की हडपसरचे नागरिक, हडपसरचे मतदार हे आदरणीय पवार साहेबांच्या वर विश्वास ठेवणारे, त्यांच्यावर श्रद्धा ठेवणारे आहेत. हडपसरमध्ये कधीही एकूणच हुकुमशाहीच्या दिशेकडे जाण्याचा किंवा गद्दारी करण्याचा हडपसरकरांचा कधीच पायंडा किंवा ट्रेंड राहिलेला नाही. हडपसर कायम निष्ठावानांच्या मागे उभे राहतात, पण हडपसरचे नागरिक येणाऱ्या निवडणुकीमध्ये माझ्या आणि माझ्या पक्षाच्या पाठीशी नक्की राहतील.
एकूणच एक शहराध्यक्ष म्हणून मग आता एक पक्षीय बांधणी असेल किंवा संघटन, म्हणजे अर्थात प्रशांत जगताप हे काही पुणेकरांना नवीन नाही आहेत. म्हणजे महापौर पदापासून किंवा नगरसेवक, महापौर पद आणि संपूर्ण तुमचा आत्ताचा प्रवास सगळ्यांनी पाहिलेला आहे. आणि जिथं प्रशांत जगताप उभे राहतात तिथे मागे कार्यकर्त्याच्या कार्यकर्त्यांची रीघ लागते. पण आता पुणेकरांना प्रशांत जगताप एका विशिष्ट गटाचे म्हणजे Sharad Pawar साहेबांच्या गटाचे अध्यक्ष आहेत. अशा वेळी आमदार किंवा खासदार निवडून आणण्यासाठी किंवा आपल्या अलायन्समधल्या लोकांना निवडून देण्यासाठी एक पक्ष म्हणून कशी बळकटी देता येईल यासाठी काय योजना असते?
हे का कुठलंही राजकारण करताना, कुठल्याही पक्षाचं अध्यक्षपद भूषवत असताना, कुठल्याही निवडणुकीची तयारी करताना, कुठल्याही निवडणुकीच्या तिकिटांची किंवा जागेंची चर्चा करताना तुमच्यामध्ये ती राजकीय परिपक्वता लागते, तुमच्याकडं तो राजकीय विचार लागतो. त्या आपण जो काही निर्णय घेऊ तो आपल्यापुरता मर्यादित नसून तो इतरांवर परिणामकारक आहे. तो देशासाठी, राज्यासाठी, या शहरासाठी खूप महत्त्वाचा आहे. पण आपल्या एखाद्या बालिशपणाच्या चुकीमुळं या संदर्भामध्ये निश्चित अडचण येऊ शकते. ही अशा प्रकारची विचाराची ठेवण ठेवणारा मी कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे कुठेही आधी आमची आघाडी स्प्लिट होईल, आमच्या अधिका म्हणजे आघाडीमध्ये कुठं बेबना होईल अशा प्रकारचा प्रयत्न मी कालही कधी केला नव्हता, आजही नाही, उद्याही नस करणार नाही. पण मला एका गोष्टीचा आनंद आहे, समाधान आहे की मी आदरणीय साहेबांबरोबर राहायचा निर्णय घेतल्यानंतर माझे जेवढे जुने सहकारी होते, ज्यांनी मी अध्यक्ष झाल्यापासून, मी महापौर पदाच्या काळात काम करत असताना ज्यांनी कायम पक्षाशी, साहेबांशी इमान ठेवलं होतं, ज्यांच्यावर माझे एकूणच एका ट्युनिंग चांगली जुळाली होती, ही मंडळी नव्वद टक्के मंडळी साहेबांबरोबर राहण्यामध्ये ठेवण्यामध्ये मला यश आलं. किंवा ते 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 यश हे माझं नाही, तर ते सामूहिक आहे. त्याच्यामुळं त्यांनी त्या प्रकारचा निर्णय घेतला, त्याबद्दल मी प्रचंड आनंदी आणि समाधानी. त्याच्यामुळं नव्याने काहीतरी करायचं आहे, कार्यकर्त्यांचीच त्या का अडचण आहे, कार्यकर्ते मिळवण्यासाठी सुद्धा अडचण आहे, अशा प्रकारची कुठल्या प्रकारची परिस्थिती आमच्याकडे नाही. त्याच्यामुळे ह्या कार्यकर्त्यांची मोठ बांधून पुढे जाण्यामध्ये आम्ही मागच्या सहा साडेसहा महिन्यामध्ये यशस्वी झालेलो आहे.
मला खात्री आहे की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून आणि महाविकास आघाडी किंवा इंडिया अलायन्स म्हणून खूप ताकदीने ह्या तिन्ही निवडणुका लढू आणि जिंकू सुद्धा. त्यातल्या त्यात चा हे चारही जे मतदारसंघ आहेत यातली बरीच मोठी फळी ही आमच्याबरोबर असल्यामुळे आम्ही सातत्याने कार्यकारिणीच्या बैठका, मतदारसंघ निहाय बैठका, प्रभाग निहाय बैठका, आंदोलन, मोर्चे याला सामोरं जात आहोत. नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करत आहोत. पुढच्या एक महिन्याभराचा सुद्धा माझा कार्यक्रम ठरलेला आहे की मला कशा प्रकारे पुणेकरांच्या समोर, पुणेकरांच्या मध्ये जायचं आहे. राज्यानी देशांनी या दे मागच्या दहा वर्षात काय गमावलं आहे, काय कमवलं आहे आणि एकूणच पुढं हीच सरकार जर राहिली तर या पुणेकरांचं महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या मंडळींचं काय नुकसान होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी घेऊन मी पुणेकरांमध्ये जात म्हणजे जायचा निर्णय घेतला आहे. पण मला खात्री आहे की आम्ही या महाविकास आघाडीमधला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आदरणीय पवार साहेबांची ती खूप निर्णायक यश मिळवण्यामध्ये किंवा निर्णायक भूमिका बजावण्यामध्ये आपला आपली हातोटी किंवा आपलं कर्तृत्व नक्की सिद्ध करेल.
नक्कीच. प्रशांतजी, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता तो देशपातळीवर आहे, म्हणजे राम मंदिर हा मुद्दा जो आहे आणि अगदी आता म्हणजे बावीस तारखेला तर तो उद्घाटन सोहळा आहे, तर निश्चितपणे म्हणजे सर्वच पक्षातल्या लोकांची ही इच्छा आहे की चांगलं आहे राम मंदिर होत आहे, त्याला कुणालाच विरोध नाही, म्हणजे काँग्रेसचा विरोध नाही, कुणाचाच विरोध नाही, म्हणजे केवळ काय भाजपचंच मंदिर आहे असं नाही आहे. पण यामुळे वातावरण निर्मिती जी होणार आहे भाजपच्या बाजूने किंवा जवळपास आता सुरुवातच झालेली असं आपण आता गृहीत धरलं, तर त्याचा फटका कदाचित येणाऱ्या निवडणुकांमध्ये बसू शकतो का?
बिलकुल नाही मला वाटत. त्याचं कारण आहे की एक राम मंदिर होतंय याचा आनंद मला सुद्धा आहे, माझ्या कुटुंबियांना आहे, माझ्या कार्यकर्त्यांना आहे. राम आमच्या श्वासामध्ये आहे. आम्ही प्रभू श्रीरामांचं नाव घेऊनच या पूर्ण नाही का राजकीय जीवनामध्ये किंवा वैयक्तिक जीवनामध्ये जगलेलो आहोत. आजही ग्रामीण भागामध्ये, शहरांपेक्षा आजही ग्रामीण भागामध्ये हजारो वर्षापासून नमस्काराच्या ऐवजी रामराम म्हणून हाक मारली जाते. त्याच्यामुळं गावकऱ्यांना किंवा महाराष्ट्राची संस्कृती जपणाऱ्यांना राम नवीन नाही. काही लोकांनी आपल्या राजकारणासाठी भगवान प्रभू श्रीरामांचं नाव हे वेगळ्या पद्धतीने घेतलं असेल, त्यांनी ते जरूर घ्यावं. शेवटी भगवान श्रीराम हे सगळ्यांचे आहेत, पण त्यांचा निवडणुकीवर काय परिणाम होईल असं मला वाटत नाही. माझ्यासारखा कार्यकर्ता ज्यावेळेस इतरांशी चर्चा करतो, सामाजिक किंवा एकूणच वेगवेगळ्या व्यासपीठांवर जातो, त्याचा आमचा प्रश्न नागरिकांना तोच असतो की राम मंदिर होतं याचा आनंद नक्की आहे, पण महागाई बरी कमी जर झाली असती तर खूप छान झालं असतं. राम मंदिर होतंय याचा अभिमान पण आहे, पण बेरोजगारी हटली असती तर खूप छान वाटलं असतं. तर राम मंदिराचा उत्साह आणखीन शतपटीने वाढला असता. राम मंदिर होतोय याचं समाधान सुद्धा खूप आहे, पण साक्षी मलिकसारखी आमची एक नाही का खेळाडू जी आमची मुलगी आहे ती लैंगिक शोषणाच्या आरोप नाही का एकूणच त्रासामुळं कुस्ती सोडून जाते, याचं शल्यसुद्धा आहे. त्याच्यामुळे माननीय पंतप्रधान असेल, आर एस एस असेल, भाजप असेल, यांनी राम मंदिर होतंय, राम मंदिर केलं जातंय, देणगीदारांच्या पैशातून होते, ते काय भाजपच्या पैशातून होत नाही. पण हे होत असताना आपण बाकीचे प्रश्न सोडवण्यामध्ये यशस्वी झालो का नाही किंवा अपयशी ठरलो याचा सुद्धा जाब हा पुणेकरांना सुद्धा नक्की द्यावा अशी माझी अपेक्षा राहील. आणि मला असं वाटतं की भगवान श्रीरामांचं मंदिराची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर सुद्धा पुढच्या काळामध्ये आम्ही सातत्याने वेगवेगळ्या व्यासपीठांवर, वेगवेगळ्या मंचांवर, वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये, सभांमध्ये हाच प्रश्न जनतेपर्यंत नेणार आहोत की भगवान श्रीराम आले तर रामराज्य आलंय का, या ठिकाणी डाकू लुटारांचं राज्य तर नाही ना, या प्रकारचा प्रश्न सुद्धा आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. मी हिंदू संस्कृती पाळणारा एक कार्यकर्ता आहे, जतन करणारा एक कार्यकर्ता आहे, भाजपच्या कुठल्याही नेत्यापेक्षा जास्त धार्मिक विधी पाळणारा मी कार्यकर्ता आहे. माझ्यासारखा कार्यकर्ता ज्यांनी स्वतः मन वेगवेगळ्या मंदिर बांधण्यामध्ये पुढाकार घेतला आहे तो निश्चित वेगवेगळ्या व्यासपीठावर हा प्रश्न विचारेल की पौष महिन्यामध्ये कुठलं मंदिराची प्राणप्रतिष्ठापना केली जाते, मग अर्धवट मंदिर झालेलं असताना पौष महिना असताना यांनी कशा प्रकारे उद्घाटन केलं, या ठिकाणी या भगवान श्रीरामांचा चुकीचा वापर हा येणाऱ्या निवडणुकांसाठी घेतला जातोय का, या संदर्भातला जाब सुद्धा भाजपवासियांना, पुणेकरांनी किंवा महाराष्ट्रातल्या देशातल्या नागरिकांना विचारावा. अशा प्रकारचे सुद्धा वेगवेगळ्या गोष्टी डोक्यात आहेत आणि मी माझ्या एकट्याच्याच नाहीत, खूप साऱ्या लोकांच्या आहेत, कुठल्या राजकारण्यांच्या नाहीत, तर बाबा सामान्य लोकांमध्ये आहेत. आणि मला खात्री आहे की लोक, भारतीय लोक फसणारी नाहीत. कोणी फसवायचा प्रयत्न केला तर निश्चित ते येणाऱ्या काळात चुकीच्या माणसांना धडा नक्की शिकवते.
आत्ताच महायुतीचे म्हणजे संयुक्त मेळावे पण सगळीकडे पार पडले. म्हणजे चौदा जानेवारीला अडतीस जिल्ह्यांमध्ये त्यांनी मेळावे घेतले आणि त्या त्या ठिकाणी पालकमंत्री मार्गदर्शन करतील असा तो विषय होता. पण असाच काही म्हणजे जी काही स्ट्रॅटेजी आहे किंवा सगळी आपल्याच घटक पक्षांना एकत्र करून काहीतरी त्यांना आणणं आणि त्यानुसार मार्गदर्शन करणं अशी महाविकास आघाडीची पण काही भूमिका आहे का? तर तसे काही मेळावे महाविकास आघाडीच्या माध्यमातून?
नाही, महाविकास आघाडीची आत्ता ज शेतकरी आक्रोश मोर्चाची सभा पुण्यात नुकतीच संपन्न झाली, ज्याच्यामध्ये आदरणीय पवार साहेब, आदरणीय संजयजी राऊत साहेब, आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब हे त्या सभेत सहभागी झाले होते. आणि त्याच्यानंतर यांची महायुतीची जी काय मेळाव्याची तयारी आम्ही पाहत होतो, ज्या अनुषंगाने त्यांनी गवगवा केला तर तशी काय सभा संपन्न झालेली नाही. एक ओढून ताणून एकमेकाला एकत्रित बसवायचा हा प्रयत्न आहे, पण तो जास्त काळ टिकणार नाही. शेवटी पारंपरिकतेने किंवा एकमेकाच्यावर विश्वास ठेवून एकत्र आलेली मंडळीच खूप चांगलं कामकाज करू शकतात. इथे कुठेतरी नाही का स्वार्थापोटी एकत्र आलेली मंडळी या संदर्भात फार काय चांगला निकाल देऊ शकतील अशातलं बिलकुल मला कुठे त्याच्यामध्ये आशा बिलकुल दिसत नाही. पण या निमित्ताने मी नक्की पुणेकरांना या संदर्भामध्ये या सगळ्यात महाविकास महायुतीतल्या लोकांना जाब विचारण्याची संधी देतोय. माझ्या आपल्या निमित्ताने एक विन आपल्याला एक विनंती करायची, खास करून हा मी हे बोलणारे मी शब्द आपल्याकडून बिलकुल कट होऊ नये, ते म्हणजे असे आहेत की जर ही महायुती इतकी तगडी असेल तर ह्या महायुतीने यांचे एकमेकाचे विचार यांना मान्य आहेत का तेवढं त्याचा निश्चित खुलासा पुणेकरांपर्यंत करावा आणि मगच लोकसभेला आणि विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जावं.
पुण्यामध्ये मोहनसिंगजी राजपाल हे दोन हजार बारापर्यंत पुण्याचे महापौर होते.
महापौर होते.
त्या काळामध्ये जेम्स लेन प्रकरण घडलं, ज्याच्यामध्ये आमची आस्था, आमचं दैवत राजमाता जिजाऊंची बदनामी करण्याचा प्रयत्न हा जेम्स लेननी केला. त्याच्यामध्ये काही संस्थांनी त्यांना मदत केली होती. अशा प्रकरणामुळे खूप चुकीच्या गोष्टी घडत होत्या आणि त्या महानगरपालिकेत आमची सत्ता होती. त्या काळामध्ये शनिवार वाड्यातला दादाजी कोंडदेव यांचा पुतळा हा आमच्या मंडळींनी काढला आणि त्याला भाजपचा विरोध होता. त्यांच्या मंडळींनी सभागृहात हाणामाऱ्या केल्या. त्यांनी सांगितले की दादाजी कोंडदेव हे त्यांचे देव आहेत. आम्ही सांगितले की आम्हाला तिथं फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि राजमाता जिजाऊंचाच पुतळा मान्य आहे. आणि त्याच्यामध्ये त्या कोर्ट केसेस ह्या कोर्टात गेल्या. भाजपने आता सांगायचं आहे, जे आरोप जी त्यावेळेसचे काही कोणी आरोपी होते त्या प्रकरणातले ते आज महायुतीमध्ये आहेत. भाजपने सांगायचं आहे की दादाजी कोंडदेव यांचा पुतळा काढणारे त्यांना सहकारी म्हणून मान्य आहेत का? आणि आमच्यातले जे सहकारी तिकडे गेले, ज्यांनी दादाजी कोंडदेव यांचा पुतळा काढण्यामध्ये पुढाकार घेतला होता, त्यांना दादाजी कोंडदेव हे शिवाजी महाराजांचे गुरु हे मान्य आहेत का? एकदा त्यांनी जाहीरपणाने खुलासा करावा आणि मग निवडणुकीला सामोरं जावं. म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी होईल. आमची अस्मिता काय आहे, आमचे विचार काय आहेत, एकदा लोकांसमोर मांडावेत आणि मगच खऱ्या अर्थाने मतांचा जोगवा मागावा असं मला वाटतं.
नक्कीच. आणखी एक महत्वाचा असा मुद्दा म्हणजे एकतर वीस जून दोन हजार बावीस शिवसेनेचंच घर फुटलं आणि मोठी फूट पडली शिवसेनेला, म्हणजेच शिवसैनिकांना मोठा धक्का होता. नंतर काही दिवस झाले आणि लगेच राष्ट्रवादीत फूट पडली आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना धक्का बसला. अर्थात आता मानसिकता तयार झालेली आहे. म्हणजे आता Sharad Pawar साहेबांबरोबर कोणी जायचं आणि अजित पवारांबरोबर कोणी जायचं हे जवळपास आता कार्यकर्त्यांनी जसं ठरवलं तसं आता जनतेने देखील ठरवलेलं असेल आणि अर्थात ते जनता मतपेटीतून ते व्यक्तही करेल. पण मूळ मुद्दा इथे असा राहतो की ज्या घरातून बाहेर पडले त्या घरातल्यांसाठी किंवा त्या पक्षासाठी, मूळ पक्षासाठी एक सहानुभूतीची लाट जनमानसात तयार झाली. मग ती तिकडे ठाकरे गटाकडे पण तयार झाली आहे आणि इकडे Sharad Pawar साहेबांच्या गटाकडे पण तयार झालेली आहे. तर ही लाट जी आहे किंवा ही जी सिंपती वेव आहे, केवळ हीच म्हणजेच या लाटेवर स्वार होऊन आपण सत्तेत येऊ असं तर होणारच नाहीये. त्यासाठी प्रयत्न तर निश्चित करावे लागतील, कारण की आपलं घर फुटलंय असं लोकांना सांगण्यापेक्षा आमच्याकडे जे राहिलेले आहेत तेच कसे पक्षाचे निष्ठावान आहेत, तेच विकासासाठी की तेच आपल्या राज्यासाठी, आपल्या जनतेसाठी उद्या चांगल्या पद्धतीने कामासाठी पुढे येतील, हे पटवून देण्याची स्ट्रॅटेजी काय असेल? कारण नुसतं सहानुभूतीच्या लाटेवर काहीच होणार नाहीये, तर त्यासाठी नेमकं काय करताय?
हे बघा, Sharad Pawar साहेब हे एक व्यक्ती नसून एक विचार आहे. Sharad Pawar साहेबांना कधीही दयेवर, सहानुभूतीवर राजकारण करण्याची कधी सवय नव्हती, ना आजही आहे ना उद्याही नसणार आहे. एक नक्की आदरणीय पवार साहेबांचं पंचावन्न वर्षाचं राजकीय करिअर झालेलं आहे सत्तेमधलं. अशा परिस्थितीमध्ये ज्या पवार साहेबांनी पुण्याकडं, महाराष्ट्राकडं, देशाकडं खूप आत्मीयतेने पाहिलं, खूप छोट्या छोट्या गोष्टींपासून मोठ्या मोठ्या गोष्टी ह्या पॉलिसीमध्ये नका कन्व्हर्ट केल्या. त्या पवारसाहेबांचं घर आज भाजपने फोडलेलं आहे, देवेंद्र फडणवीसांनी फोडलंय, अमित शहांनी फोडलंय, नरेंद्रजी मोदी यांनी फोडलेलं आहे. ते सामान्य जनतेला बिलकुल पटलेलं नाही. एक नक्की आहे की घर फुटल्यानंतर ज्या पद्धतीचे आरोप पलीकडच्या आमच्या गटा आमच्या पक्षातून गेलेले गट त्यातले काही नेते करतायत, छगन भुजबळांसारखे, ज्यांनी जेलमध्ये अडीच वर्ष काढल्यानंतर सुद्धा त्यांना मंत्रिपदाच्या शपथविधीच्या लिस्टमध्ये पहिल्या क्रमांकावर ठेवण्यात आलं. अशी मंडळी ज्यावेळेस बेईमान होतात त्यावेळेस निश्चित जनतेला राग सुद्धा येतो, नुसती सहानुभूती वाटत नाही तर राग सुद्धा येतो. त्याच्यामुळे आम्ही या सगळ्या गोष्टी घेऊन जनतेबरोबर जाणार आहोत. आदरणीय पवार साहेबांचं पंचावन्न वर्षातलं पुण्याचं, महाराष्ट्राचं आणि देशासाठीचं कार्य, त्याचबरोबर जी मंडळी घर फोडण्यामध्ये, पक्ष फोडण्यामध्ये सराईत आहेत त्यांचा एकूणच त्याच्यातला नाही का जे काय चुकीच्या काम करण्याच्या पद्धतीचा स्वभाव, त्याचबरोबर महाराष्ट्राने, पुण्यानी आणि देशाने मागच्या दहा वर्षात काय गमावले ते, त्याचबरोबर येणाऱ्या सत्तावीस तारखेपर्यंत आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नावाचा आणि चिन्हाचा निकाल, या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी आम्ही जनतेपर्यंत घेऊन जाणार आहोत, डोर टू डोर घेऊन जाणार आहोत. आणि त्याचबरोबर आम्ही निष्ठावान आहोत. पुणेकरांना गद्दार हवेत का निष्ठावान हवेत याचं निश्चित आम्ही नका आवाहन करणार आहोत. नुसते पुणेकरांना नाही तर महाराष्ट्रातल्या नका नागरिकांना करणार आहोत. आणि मला खात्री आहे की लोक, सामान्य जनता, नागरिक, मतदार या सगळ्या गोष्टीचा विचार करतील. कुठल्याही माणसांना, कुठल्याही गृहस्थाला, दो सामान कुठल्याही वयातला असो, कुठल्या जातीतला किंवा कुठल्या धर्मातला, आपल्या आईवडिलांना रस्त्यावर सोडलेलं आवडत नाही. त्याच्यामुळं या संदर्भामध्ये निश्चित जनता आमच्या बाजूने राहील. ठाकरे साहेबांवर अन्याय झालाय का तर झालाय, पवार साहेबांच्या बरोबरच्या लोकांबरोबर अन्याय झालाय का तर झालाय, पण दोन्हीमध्ये एक मोठं जमीन आसमानाचा फरक आहे. स्वर्गीय बाळासाहेबजी ठाकरे यांनी शिवसेना पक्ष स्थापन केला, तो वाढवला, त्याच्या माध्यमातून टपरी चालकापासून सायकलच्या दुकानावाल्याला राज्याचं मंत्री केलं, मुख्यमंत्री केलं. पवार साहेबांनी पण तेच केलं. तिकडच्या केसमध्ये स्वर्गीय बाळासाहेबजी ठाकरे हयात नसताना त्यांचा पक्ष दुसऱ्याला द्यायचा निर्णय झाला. म्हणजे जी व्यक्ती ज्या व्यक्तीने पक्ष निर्माण केला त्यांनी त्यांच्या हयातीमध्ये उद्धवजी ठाकरे यांच्याकडे पक्ष दिला असताना सुद्धा या चुकीच्या प्रकारे केंद्र सरकारने खुनशीपणाने, सूडभावनेने त्या पद्धतीची नाही का वागणूक केली. इथं तर ज्यांनी पक्ष जन्माला घातलाय ती व्यक्ती जिवंत हयात असताना त्या संदर्भात त्यांना चकरा मारायला लावलं जात आहे केंद्रीय निवडणूक आयोगाच्या दरवाजात, सुप्रीम कोर्टामध्ये. हे सामान्य नागरिकाला, सुशिक्षित नागरिकाला, ज्यांनी शिक्षणाच्या द्वारे आपल्या कुटुंबाचा विस्तार केला आहे, विकास केला आहे, त्याला बिलकुल पचणारं रुचणारं नाही. त्याच्यामुळे मला खात्री आहे की येणाऱ्या काळात ज्या ज्या काही चुकीच्या घडामोडी होतील त्यासुद्धा आम्ही जनतेपर्यंत घेऊन जाऊ आणि निकाल हा आमच्या बाजूने वळवण्यामध्ये यशस्वी नक्की होऊ.
नक्कीच. आणि तुम्ही आता Sharad Pawar साहेबांचं वयही सांगितलं आणि त्यांची कार्यकर्तृत्व पण सांगितलं. खरं म्हणजे साहेबांच्या तल्लख बुद्धीची कमालच आहे, म्हणजे सलामच करावं असं वाटतं. परवाच आपण बघितलं त्याचं उदाहरण, एकाने घोषणा दिली आणि त्या नुसत्या आवाजावरून ओळखलं कोंडाजी झालं का म्हणून.
जुन्नरच्या
मी ही जी त्यांच्याकडे ताकद आहे, अर्थात तुम्ही सगळे कार्यकर्ते आहात आणि त्यामुळे तुम्ही भारलेले आहात त्यांच्यावर आणि निश्चितपणे तो तुम्ही काम करालच. पण आता आपण थोडंसं जर महापालिकेकडे पालिकेकडे येऊयात. भले ह्या वर्षात जसं तुम्ही म्हणालात सुरुवातीलाच की भाजपच्या मनात आलं तर कदाचित ते जानेवारी फेब्रुवारीला
त्याच्या मागे पण कारण आहे, त्याच्या मागे पण कारण आहे. मी उगाच भाजपच्या मनात आलं बोललो नाही, त्याच्या मागे पण कारण आहे, मी ते नक्की तुम्हाला सांगेन.
नक्कीच. तर थोडंसं आपण आता महापालिकेबद्दल बोलणार आहोत की आपण दोन हजार बाराचं जर बघितलं, राष्ट्रवादी अर्थात स्ट्रॉंग होती राष्ट्रवादी, भाजप नंतर तीच होती किंवा भाजपच्या आधी पण तीच होती, म्हणजे तुम्ही तर महापौर असतानाच ताकद दाखवली होती सगळी. पण दोन हजार बाराला एकावन्न सीट्स होत्या आपल्या आणि दोन हजार सतराला मात्र एकोणचाळीस झाल्या, म्हणजे बारा कमी झाल्या. आणि आपले तीनच प्रभाग आहेत जिथं चारीच्या चारी आपण सीटा मारल्या होत्या. म्हणजे तो खराडी चंदननगर असेल, वारजे माळवाडी असेल आणि मगरपट्टी मगरपट्टा सिटी होता. वानवडीत तुम्ही होतात स्वतः, तुम्ही तुम्ही आणि तुमच्या मातोश्री निवडून आले, तिथं दोन जागा आपल्याला नाही आणता आल्या. तर हे सोडलं तर एक्केचाळीस पैकी एकवीस प्रभागांमध्ये आपल्याला एकही उमेदवार आणता आला नाही. पण आता मात्र एक शहराध्यक्ष म्हणून ती ताकद जी Sharad Pawar साहेबांच्या विचारांना मानणारी आहे, आता जी येणारी निवडणूक आहे त्या निवडणुकीत जास्तीत जास्त कसे नगरसेवक निवडून येतील आणि राष्ट्रवादीचा महापौर कसा बसेल Sharad Pawar गटाचा, यासाठी काय प्रयत्न?
एक आपल्याला सुरुवातीला आपण जे गोष्ट थट्टेत घेतली किंवा ज्या गोष्टीची मला आठवण करून दिली त्याबद्दल मी तुम्हाला सांगेल. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून एकोणीसशे ब्याण्णव सालापर्यंत या देशामध्ये नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती, लोकसभा, विधानसभा, राज्यसभा आणि विधान परिषद किंवा उपराष्ट्रपती आणि राष्ट्रपती ह्या दहाही निवडणुका ह्या कधी एकही दिवसाकरता विलंबित झाल्या नाही. ती सीट कधी रिकामी राहिली नाही. एखादा एखाद्या कारणामुळे अपात्र झाला सदस्य, मयत झाला तर त्याची मुदत जर वर्ष दीड वर्ष असेल तर सहा महिन्याच्या आत ती सीट ही भरली जात होती. त्या ठिकाणी निवडणुका घेऊन त्या दुसऱ्या जी निवडून आलेली व्यक्ती त्या त्या व्यक्तीला त्या सीटवर बसवलं जात होतं. कारण की त्यामागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं योग्य असं संविधान होतं. एखाद्या गोष्टीमुळे विलंब होऊ शकतो निवडणुकीला, त्याच्यामुळं आपल्याला तिथे मुदतवाढ द्यावी लागते असं लक्षात आल्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव साली तेरा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव साली त्यावेळेस तत्कालीन पंतप्रधान स्वर्गीय नरसिंहराव साहेबांनी एक कायदा निर्माण केला, जो कायदा राज्यसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये पास झाला. ती त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती अशी होती की जगप्रलय जरी झाला, आपल्या राष्ट्रपती पंतप्रधानांचं निधन जरी झालं, कुठल्या प्रकारचा प्रकोप जरी झाला तरी कुठली सीट रिकामी ठेवता येणार नाही, तुम्हाला तिथं निवडणूक घ्यावीच लागेल. कुठलाही कोर्ट, खालचं म्हणजे सत्र न्यायालय असेल, हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल किंवा जागतिक न्यायालय असेल, यांना कुठल्याला कुणालाही त्या निवडणुकीला स्टे द्यायचा अधिकार राहणार नाही. पण मोदी तो मुमकिन आहे, मोदींच्या राज्यात हुकुमशाही ही कायम आहे. त्याच्यामुळं या राज्यातल्या अठ्ठावीस पैकी चोवीस महानगरपालिकामध्ये मागच्या दोन वर्षाले कुणीही नगरसेवक नाही, महापौर नाही. या राज्यातल्या चौतीस महानगर नगर जिल्हा परिषदांमध्ये आहेत त्याच्यापैकी सत्तावीस जिल्हा परिषदांमध्ये कोणी जिल्हा परिषदचा सदस्य आणि अध्यक्ष नाही. या महान या राज्यातल्या तीनशे बेचाळीस नगरपालिकांमध्ये कुणीही नगरसेवक आणि नगराध्यक्ष नाही. या राज्यातल्या तब्बल साडेतीनशे पंचायत समितीमध्ये कुणीही पंचायत समितीचा सदस्य आणि सभापती नाही. हे देशातलं सगळ्यात वाईट मागच्या एकूणच त्या शहात्तर वर्षातलं उदाहरण आहे. या महानगरपालिकेची फ्लोटिंग पॉप्युलेशन सहित लोकसंख्या सत्तर लाख आहे आणि या सत्तर लाख लोकसंख्येला सांभाळण्याचं काम एक महापालिका आयुक्त तथा या महापालिकेचे प्रशासक म्हणजे विक्रम कुमार साहेब करतात. ह्याचं सगळं श्रेय हे नरेंद्रजी मोदी यांना जातं. एका व्यक्तीच्या हातात अख्खं शहर दिल्यानंतर त्याचा काय बोजारा वाढू उचू नका वाजू शकतो हे आता आपण पाहताय. मी विक्रम कुमार साहेबांना बिलकुल वाईट बोलणार नाही किंवा मी त्यांना त्या संदर्भात नाव ठेवणार नाही. शेवटी त्यांच्या पण काही मर्यादा आहेत. कालपर्यंत जे दीडशे पावणे दोनशे नगरसेवक वॉर्ड आणि वॉर्ड पाहायचे त्यांच्या जागी जर एकाच माणसाला तुम्ही चोवीस तास कामाला लावलं तर ते एवढं होऊ शकणार नाही. त्याच्यामुळं आता नागरिकांनी ठरवायचं आहे की आपल्यावर हुकुमशाही लादणाऱ्याच्या पक्षाला आपल्याला मतदान करायचं आहे का लोकशाहींनी ज्यांनी मागच्या अडुसष्ट वर्ष लोकशाही जिवंत ठेवली त्यांना मतदान करायचं, याचा निश्चित पुणेकर विचार करतील. पण हे होत असताना माझा पक्ष हा या निवडणुकीतला किंग मेकर ठरेल. माझा पक्षाचा महापौर या शहरामध्ये पुढच्या वर्षी नक्की होईल याची खात्री मला आहे. आज माझ्याकडे माझ्या बोलण्याला कोणी जरी दुर्लक्षित करेल, कोणी हसण्यावर जरी नेईल तरी मला आदरणीय पवार साहेबांच्या करिश्मावर विश्वास आहे, आमच्या संघटन शक्तीवर विश्वास आहे. माझ्याकडे जे इच्छुक उमेदवार आहेत, जे सातत्याने कामकाज करतायत, पुणेकरांमध्ये आम्ही ज्या मुद्द्यांना घेऊन जाणार आहोत, ह्या सगळ्या गोष्टीचा परिपाक म्हणून आम्ही पुढच्या वर्षी सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून या महापालिकेत नक्की येऊ आणि तो आकडा घेऊनच मी तुमच्या इथं मुलाखत द्यायला येईल, हा विश्वास मी नक्की या निमित्ताने देऊ इच्छितो.
नक्की, कारण की तुम्हाला कॅल्क्युलेट लीडर असंच म्हटलं जातं, कारण की तुम्ही ते गणित अगदी बरोबर असतात कुठल्या प्रभागात कसं. अर्थात एक चाणाक्ष शहराध्यक्ष म्हणून राष्ट्रवादीचे Sharad Pawar साहेबांच्या गटाला तुम्ही लाभलेला आहात. आता हेच शहराध्यक्ष नववर्षात Sharad Pawar साहेबांना काय भेट देणार आहात, हा माझा शेवटचा प्रश्न.
एक तर आदरणीय पवार साहेब हे महाविकास आघाडीचे किंवा इंडिया अलायन्सचे प्रमुख समन्वयक आहेत किंवा प्रमुख नेते आहेत, आधार आहेत, त्या जर आमच्यासारख्यांचे श्रद्धास्थान आहेत, ते पुण्याचे आहेत आणि पक्के पुणेकर आहेत. त्याच्यामुळं या वर्षात या जिल्ह्यातल्या चारही लोकसभेच्या सीट्स या महाविकास आघाडीला त्यातल्या राष्ट्रवादीच्या वाट्याला येणाऱ्या पूर्ण राष्ट्रवादीच्या मिळून देण्यामध्ये आम्ही शंभर टक्के सिंहाचा वाटा उचलणार आहोत. शंभर टक्के ताकदीने ट्वेंटी फोर बाय सेवन कामकाज करणार आहोत. विधानसभेमध्ये मॅक्सिमम यश देण्यामध्ये आमच्या तर चारही जागा आम्ही या शहरातून निवडून आणू याबाबतीत माझ्या मनात बिलकुल शंका नाही. आणि महापालिकेला सिंगल लार्जेस्ट पार्टी हा आकडा प्रस्थापित करत पुण्याचा महापौर हा आदरणीय पवार साहेबांच्या पक्षाचा देणं हीच पवार साहेबांना मोठं गिफ्ट ठरेल, हे रिटर्न गिफ्ट ठरेल. कारण की साहेबांनी आमच्या आयुष्यात आम्हाला खूप गिफ्ट दिलेत, त्यामुळे हे रिटर्न गिफ्ट देण्याचा प्रयत्न हा प्रशांत जगताप नक्की करेल आणि पुणेकर हे प्रशांत जगताप आणि प्रशांत जगतापच्या पवार साहेबांच्या पक्षाच्या पाठीशी उभे राहतील ही खात्री या निमित्ताने आपल्याला देऊ इच्छितो.
एकूणच आत्ताच आपण पाहिलं तर अर्थात ते रिटर्न गिफ्ट देणार आहेत प्रशांतजी, कारण की त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
या लोकसभेमध्ये निश्चितपणे महाविकास आघाडीचा जो कोण उमेदवार असेल त्याला निवडून देणं, आमच्या स्वतःच्या पक्षाच्या चार जागा कोणत्याही परिस्थितीत निवडून आणणं हे आमचं प्राधान्य असेल, ती सुद्धा साहेबांना गिफ्ट असेल. आणि सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून पुण्यामध्ये आणि आमच्या पक्षाचा महापौर, हे सगळं रिटर्न गिफ्ट आम्ही या नववर्षाच्या माध्यमातून Sharad Pawar साहेबांना देणार आहोत. तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने तुमची भूमिका मांडलीत आणि सडेतोड रोखटोक या दृष्टिकोनातून तुम्ही नेहमीच बोलत असता. अर्थात सात पक्ष सात शहराध्यक्ष ही मालिका जरी आज इथे या भागामुळे संपली असली तरी असे विविध कार्यक्रम पुढे आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. आणि एकंदरीत पुण्यातलं राजकारण, पुण्याच्या राजकारणाच्या माध्यमातून कशी पक्षाची आखणी बांधणी केली जाते, काय म्हणतात वेगवेगळ्या पॅटर्नवर वेगवेगळे पक्ष कशी आपली चाल खेळतायत आणि कशा माध्यमातून आपले जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्याचा प्रयत्न करतात, त्या सगळ्याच गोष्टींची उत्तरं तुम्हाला निश्चितपणे सरकारनामाच्या माध्यमातून मिळणार. प्रशांतजी, आपण या कार्यक्रमात आलात, सहभागी झालात आणि आपली भूमिका मांडली त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
Thank you. खूप खूप आभार.
तर हा होता सात पक्ष सात शहराध्यक्ष या मालिकेचा शेवटचा भाग. अर्थातच असेच वेगवेगळे कार्यक्रम आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतच राहू. तुर्तास पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.